श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं भावातीत्रिगुणरहित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ संतांनी लिहिलेले ले ग्रंथ हे त्यांच्या मृत्यूपत्रासारखे आहेत संतांना ग्रंथ लिहिण्याची मुळीच हौस नसते नाईलाज म्हणून ते ग्रंथ लिहित असतात तुम्हाला असे वाटते का की नाथांनी आणि समर्थांनी ज्ञानेश्वरीची पारायणे करून नंतर आपले ग्रंथ लिहिले त्यांचे ज्ञान स्वतंत्र असते आणि ते साक्षात भगवंताकडून आलेले असते त्यामध्ये अर्थात मागील ग्रंथकरांनी सांगितलेल्या काही गोष्टी येणारच संतांनी लिहिलेले ग्रंथ हे त्यांच्या मृत्यूपत्रासारखे आहेत आपले मुलगे चांगले वागतील अशी ज्या बापाला खात्री असते तो कशाला मृत्यूपत्र लिहील तशी ज्याला खात्री नसते तो नायलाजाने मृत्यूपत्र लिहितो त्याचप्रमाणे संतांनी हौसेने किंवा विद्वत्ता दाखवण्यासाठी ग्रंथ लिहिले नाहीत तर आपल्यासारख्या जडजीवांचे कल्याण व्हावे ही तळमळ त्यांना होती म्हणून त्यांनी ग्रंथ लिहिले पोथी पुराणे सत्पुरुषांचे ग्रंथ यांचा आपल्या जीवनाशी निकट संबंध असतो असल्या ग्रंथांमध्ये ज्याचा व्यवहारामध्ये उपयोग करता येतो असा वेदांत सांगितलेला असतो आपल्याला सुचणार नाहीत इतक्या शंका समर्थांनी घेऊन त्यांची उत्तरे दासबोधात दिली आहेत परमार्थ न ऐकणारा दोषी आहे पण तो ऐकत नसताना त्याला सांगणारा त्याहून दोषी समजावा हा दोष पत्करूनही संत जगाला परमार्थ सांगत असतात त्याचा फायदा करून घ्यावा ग्रंथ वाचित असताना ध्येय जर परमार्थ प्राप्ती हे असेल तर त्यासाठी त्या ग्रंथात साधन कोणते सांगितले आहे इकडे लक्ष असावे साधनाची योग्य निवड झाली की साध्य साधेलच ज्या विषयात पारंगत व्हायचे तीच पुस्तके वाचणे जरूर असते आमचे उलट होते गणित विषय घेतो आणि वाचतो कादंबऱ्या मग गणितात पास कसे होणार परमार्थ हेच जर ध्येय असेल तर संतांच्या ग्रंथांचाच अभ्यास करावा त्याचेच श्रवण मनन करावे आपण आपले मन भगवंताच्या चरणावर चिकटवून ठेवावे आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यावा कधी तो सुखात राहील तर कधी तो दुःखात राहील कधी तो बरेच दिवस सरळ जाईल तर कधी तो मध्येच कचका खाऊन बुडायच्या बेतात येईल पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम टिकेल यात शंका नाही आपल्या देहाकडे आपण वेगळेपणाने पाहायला शिकले पाहिजे मन द्यावे भगवंताला आणि देह द्यावा प्रारब्धाला झाला म्हणजे हे साधेल देहाचे सुख दुःख असते ते आत शिरून मनावर परिणाम करता कामा नये भगवंताच्या नामाने हे हमखास साधते म्हणून अखेर नामाशिवाय गत्यंतर नाही आजचे बोधवचन संतांच्या ग्रंथांचा खरा अर्थ कृतीनेच कळेल जानके जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ